नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गिरीश महाजन हेच आमचे पालकमंत्री राहतील. स्थगितीनंतर देखील येवल्यात बॅनरबाजी सुरूच. दोन दिवसापूर्वी राज्यातील पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या झाल्या होत्या, मात्र रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाला. यानंतर काल पुन्हा परिपत्रक काढून रायगडसह नाशिकचे देखील पालकमंत्रीपद स्थगित करण्यात आले. यामुळे येवल्यातील गिरीश महाजन समर्थक प्रचंड नाराज झाले होते. मात्र असे असले तरी गिरीश महाजन हेच आमचे पालकमंत्री राहतील असा ठाम निर्धार करत स्थगितीच्या निर्णयानंतर देखील येवला शहरात नगरसेवक गणेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बॅनरबाजी करण्यात आली.
माननीय श्री गिरीश भाऊ महाजन यांची नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाली होती. ते आमचे दैवत आहेत आणि काल जे आली स्थगिती, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे येत्या सव्वीस जानेवारीला गिरीश भाऊ महाजनच झेंडावंदन करतील नाशिक जिल्ह्यात आणि तेच पालकमंत्री असतील.
आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ गिरीश भाऊ महाजन यांची नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर निर्णय झालेला होता, त्यांची निवड झालेली होती. पण काल अचानक रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर स्थगिती आली. पण थोड्याच वेळापूर्वी सव्वीस जानेवारीचा नाशिक जिल्ह्याचा ध्वजवंदन माननीय गिरीश भाऊ करणार हे सिद्ध झालं. सर्व चॅनलवर त्या बातम्या आलेल्याच आहे आणि भविष्यात पण गिरीश भाऊ महाजनच नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री राहतील आम आम्हाला या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. कारण संकटमोचक व विकास पुरुष म्हणून गिरीश भाऊ महाजन यांची ओळख आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये अतिशय सुंदर असं काम नाशिक जिल्ह्यामध्ये गिरीश भाऊंनी उभं केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी व नाशिक जिल्ह्याचा विकास व दोन हजार सव्वीसला जो आगामी कुंभमेळा होणार आहे याच्या धर्तीवर गिरीश भाऊंचीच गरज या नाशिक जिल्ह्याला आहे आणि गिरीश भाऊशिवाय या नाशिक जिल्ह्याला पर्याय नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic, root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.